नमस्कार मंडळी, आकाशवाणीच्या अकोला केंद्रातर्फे प्रसारित होणारा किलबिल या बालश्रोत्यांच्या कार्यक्रमात मी वैशाली शिंदे आपले स्वागत करते. आजचा हा कार्यक्रम स्कूल ऑफ स्कॉलर कोलखेड अकोला या शाळेतील विद्यार्थी आपल्यासमोर सादर करणार आहे. लेखन अंजली पारधी, निवेदन वैशाली शिंदे. सहभागी बालकलाकार आहेत श्रुती राजीव बोरकर, इयत्ता 9वी, आयुषी अविनाश बोंडे, इयत्ता 9वी, प्रस्थिता पंकज लहरिया, इयत्ता 7वी, शताक्षी योगेश लोथे, इयत्ता 7वी. कार्यक्रमाची संकल्पना आहे शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा उंबरकर यांची. मार्गदर्शक आहेत शाळेच्या उपमुख्याध्यापिका सौ कोमल लहरिया. तांत्रिक सहाय्य मिळाले राजेश जाधव यांचे. सादरकर्ते आहेत सूरज गोळे. चला तर मग ऐकूयात किलबिल या बालश्रोत्यांच्या कार्यक्रमात स्कूल ऑफ स्कॉलरच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेला मोगरा फुलला हा कार्यक्रम.
मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. इवलेसे रोप लावियले द्वारी, इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावेरी, मोगरा फुलला, मोगरा फुलला मोगरा फुलला, मोगरा फुलला.
या ज्ञानदेवाच्या अभंगाप्रमाणे 1936 साली भारताच्या अंगणात रेडिओचे रोप लावले गेले आणि स्वातंत्र्यापूर्वी लावलेली ही ज्ञान संस्कृती माहितीची वेल पाहता पाहता गगनाला भिडू लागली. मोगऱ्याच्या मंद सुगंधाप्रमाणे आकाशवाणी या नावाने भारताच्या कानाकोपऱ्यात मनामनात दरवळू लागली. हीच आकाशवाणी आज आपल्यासमोर तिचे मनोगत व्यक्त करणार आहे.
नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है, गर याद रहे.
हॅलो मुलांनो, ओळखलत मला? मी आकाशवाणी. मुलांनो, तुम्हाला माहिती आहे का माझे नाव आकाशवाणी हे कोणी ठेवले? नाही ना? मी सांगते. 1936 साली भारतात माझा जन्म झाला आणि 1957 साली कवी पंडित नरेंद्र शर्मा यांनी माझे नाव आकाशवाणी ठेवले. तेव्हापासून आजपर्यंत दररोज मी भारतातील प्रत्येक कानाकोपऱ्यात भक्तीचा, आनंदाचा उषःकाल घेऊन येते. दर दिवशी सकाळी 5:55ला वंदे मातरमने सुरू होत असलेल्या माझ्या प्रथम प्रक्षेपणाची लोक आजही वाट पाहतात.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलाम्.
श्यामलां मातरं वन्दे मातरम्। शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनीं फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनीं सुहासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरं वन्दे मातरम्, वन्दे मातरम्।
माझे प्रसारण एकूण 229 केंद्रांवरून होऊ लागले व एकंदर 24 भाषांमधून 384 वाहिन्यांवर अनेक कार्यक्रम वाऱ्याच्या लहरीवर प्रसारित होऊ लागले. मी कोणत्याही भिंतीआड न थांबणारा आवाज झाले.
मेरी आवाज ही पहचान है, गर याद रहे.
हळूहळू माझे रूप व्यापक होत गेले. मी शहरांच्या गजबजाटात होते, खेड्यांच्या शांत विस्तीर्ण माळरानातही होते. कधी माहिती व कधी शिक्षण देणारी, तर कधी मनोरंजन करणारी. जगभरातल्या, देशातल्या, राज्यातल्या, शहरातल्या आणि खेड्यातल्याही अशा प्रत्येक स्तरावरल्या बातम्या श्रीकांत मोघे, विश्वास मेहेंदळे, उषा जोशी यांच्या आवाजातून मी जनमानसात पोहोचवू लागले. बहुजन हिताय बहुजन सुखाय या तत्वावर चालणारी मी म्हणजे केवळ आवाज नव्हे, तर मी एक संवेदना आहे, विचारांची, जाणीवांची आणि शिक्षणाची. भाषेची विविधता ही भारताची ताकद, संस्कृती, परंपराच आणि ओळखीचीही प्रतीक. माणसांच्या विचारांना आणि अनुभूतींना अर्थ देणारी भाषा हे अद्भुत माध्यम. याच भाषेच्या माध्यमातून संस्कृतीची देवाणघेवाण दाखविणारे अनेक कार्यक्रम मी प्रक्षेपित केले. ते कविसंमेलन असो, लोकगीते, सुगमगीत, लावणी, कव्वाली, गझल किंवा वारावरचा गप्पांचा अड्डा. प्रत्येक ठिकाणी भाषेच्या लहरी श्रोत्यांना मनाला स्पर्श करून गेलेल्या मी अनुभवलंय. भाषा ही विभाजित करणारी नसावी, तर जोडणारी असावी, याचे वेळोवेळी पुरावे मी श्रोत्यांना दिले आहेत.
जगातल्या, देशातल्या अनेक घटनांची मी साक्षीदार आहे. मग ते युद्ध असो, क्रिकेटचा सामना अथवा एखादा सांस्कृतिक कार्यक्रम असो की पंतप्रधानांची मन की बात असो. अरे हो, मन की बातवरून आठवले, रेडिओला म्हणजे मला जीवाभावाचा सखा मानणारे समाजातले कितीतरी लोक मला आजही पत्र पाठवून आपले मन मोकळं करतात. माझ्याजवळ कधी एखाद्या कार्यक्रमाला दाद देऊन, तर कधी चुका बारकावे सांगून, तर कधी आपली फरमाईश नोंदवून, आणि मग श्रोत्यांसमोर कार्यक्रम येतो तो आपली आवड म्हणून.
ढाकिया डाक लाया, ढाकिया डाक लाया, ढाकिया डाक लाया, डाक लाया, ढाकिया डाक लाया, डाक लाया, खुशी का पयाम कहीं कहीं दर्दनाक लाया, ढाकिया डाक लाया, डाक लाया, ढाकिया डाक लाया, ढाकिया डाक लाया, खुशी का पयाम कहीं कहीं दर्दनाक।
बालश्रोत्यांनो, देशातल्या हजारो कलावंतांना मी माझे व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. तेव्हा मी युवा कलाकारांची युवा स्पंदन बनले, महिलांची महिला विश्व बनले, तर कधी तुमच्यासारख्या बालकलाकारांना मी किलबिल करायला शिकवले.
किलबिल किलबिल पक्षी बोलती, झुल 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 झरे वाहती, पानो पानी फुले बहरती, फूल पाखरे वर फिर फिरती, सपनी आले काही, सपनी आले काही, एक मी गाव पाहिला बाई. किलबिल किलबिल पक्षी बोलती, झुल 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 झरे वाहती, पानो पानी फुले बहरती, फूल पाखरे वर फिर फिरती, सपनी आले काही, सपनी आले काही, एक मी गाव पाहिला बाई. किलबिल किलबिल पक्षी बोलती.
जनजागृती मोहीम असो, आपत्कालीन परिस्थितीचा सुराणा असो वा हवामानाचा अंदाज असो की आरोग्यविषयक पत्रिका निरामय असो, अगदी जाणीवपूर्वक भारतीय जनतेच्या सुरक्षेची जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेतली व आजही समर्थपणे ही जबाबदारी मी पार पाडते.
मन का रेडियो बजने दे जरा, गम को भूल कर जी ले तू जरा, स्टेशन कोई नया ट्यून कर ले जरा, फुल टू एटीट्यूड दे दे तू जरा. टूटा दिल क्या हुआ हो गया जो हुआ। भूले बिसरे गीत गा के भूल जा, बदला जो रिदम उस पे झूल जा, फुल टू एटीट्यूड दे दे तू जरा। मन का रेडियो बजने दे जरा, गम को भूल कर जी ले तू जरा, स्टेशन कोई नया ट्यून कर ले जरा, फुल टू एटीट्यूड दे दे तू जरा। टूटा दिल क्या हुआ, हो गया जो हुआ। भूले बिसरे गीत गा के भूल जा, बदला जो रिदम उस पे झूल जा।
बालमित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, ग. दी. माडगूळकरांनी ऐतिहासिक गीत रामायणातील मधुर रसाळ तब्बल 56 गाणी केवळ माझ्यासाठी लिहिली आणि आधुनिक वाल्मिकी म्हणून प्रसिद्ध झाले.
स्वये श्रीराम प्रभू ऐकती, स्वये श्री राम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती. स्वये श्रीराम प्रभू ऐकती, स्वये श्रीराम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायांचे. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायांचे. पुत्र सांगती चरित पित्याचे, पुत्र सांगती चरित पित्याचे.
मुलांनो, कधी कधी ना मला स्वतःचाच फार हेवा वाटतो. का माहीत आहे? अरे, स्वातंत्र्यपूर्व काळापासून ते आजपर्यंत मी राजकीय नेते घडविले. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, लालबहादूर शास्त्री, इंदिरा गांधी, अटल बिहारी वाजपेयी, नरेंद्र मोदींपर्यंत अनेक लेखक, कवी घडविले. बालकवी पाडगावकर, व. पु. काळे, पु. ल. देशपांडे पासून विठ्ठल वाघ, गुरु ठाकूर, किशोर बळींपर्यंत अनेक संतांची मांदियाळी उभी केली. थेट ज्ञानेश्वरांपासून ते सत्यपाल महाराजांपर्यंत अनेक गायक, संगीतकार, नाट्यकलाकार रंगविले. बालगंधर्व पंडित भीमसेन जोशांपासून अरिजित सिंगपर्यंत.
कैसी ये हलचल, कैसा भूचाल है, सांसें फूली है और ये दिल बेहाल है। धड़कन रुक जाए ना ये डर लगता है मुझे, फंसता ही जाता हूँ ये ऐसा जाल है। आंखों पे पट्टी बांध के मेरे सर पे निशाना लोगे क्या, बच्चे की जान लोगे क्या, ओ बच्चे की जान लोगे क्या, ओ बच्चे की जान लोगे क्या, बच्चे की जान लोगे क्या।
मुलांनो, कंटाळलात का? अहं, अजिबात कंटाळायचे नाही. मी काही आता आउटडेटेड जुनी आकाशवाणी राहिली नाही बरं. मी सुद्धा आता आधुनिक रूपात न्यूज ऑन AIR ॲपच्या माध्यमातून गुगल प्ले स्टोअरद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचते आहे. अमीन सयानी, मंगला खाडीलकर अशा शांत, धीर गंभीर निवेदकांची जागा बडबड्या, अवखड तसेच नवख्या निवेदकांनी जरी घेतली असेल, पण मुलांनो, माझे कार्य बदलले नाही, तरी माझी शालीनता मी आजही जपलेली आहे.
नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है, गर याद रहे।
कार्य तेच, बहुजन हिताय बहुजन सुखाय, ज्ञानदानाचे, मनोरंजनाचे, समाजजागृतीचे, या त्रिसूत्रीची परंपरा मी कायम ठेवली आहे. तर मुलांनो, मनाची ये गुंती गुंफियेला शेला या ओळींप्रमाणे श्रोत्यांच्या मनाभोवती शेला गुंफणारी, श्रोत्यांच्या मनाचा ठाव घेणारी, त्यांच्या मनात रुंजी घालणारी, मोगऱ्यासारखी सुगंध पसरविणारी मी तुम्हाला नेहमीच हवी हवीशी वाटावी अशी.
मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. इवलेसे रोप लावियले द्वारी, इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावेरी, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
तर आत्ताच आपण मोगरा फुलला हे आकाशवाणीचे मनोगत ऐकले. आत्ताच आपण स्कूल ऑफ स्कॉलरच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेला किलबिल हा कार्यक्रम ऐकलात. सहभाग होता श्रुती राजीव बोरकर, आयुषी अविनाश बोंडे, प्रस्थिता पंकज लहरिया, शताक्षी योगेश लोथे. लेखन अंजली पारधी, निवेदन वैशाली शिंदे. कार्यक्रमाची संकल्पना होती शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा उंबरकर यांची. मार्गदर्शक आहेत शाळेच्या उपमुख्याध्यापिका सौ कोमल लहरिया. तांत्रिक सहाय्य मिळाले राजेश जाधव यांचे. सादर करते सूरज गोळे. ही अकोला आकाशवाणी केंद्राची निर्मिती होती.